HBYC कमी वजनाच्या बाळाचे स्तनपान, आईचे दूध कमी वजनाच्या बाळासाठी संजीवनी. नमस्कार आशाताई, HealthGuru IICARE तुमचं सगळ्यांचं स्वागत. तुम्ही म्हणजे आपल्या समाजाच्या आरोग्याच्या कणा आहात. तुमच्यामुळेच आज हजारो माता आणि बालकं निरोगी आहेत. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, कमी वजनाच्या किंवा आजारी बाळाला स्तनपान कसं द्यावं आणि त्यात आपण आईला कशी मदत करू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. आशाताई, तुम्हाला माहीत आहे की कमी वजनाची बाळं किंवा जी बाळं वेळेआधी जन्माला येतात ती लवकर थकतात. त्यांच्यामध्ये आईचं दूध ओढण्याची ताकद कमी असते, त्यामुळे त्याचं पोट पूर्ण भरत नाही आणि वजन वाढत नाही. अशा बाळांसाठी तर आईचं दूध अमृतासमान असतं. म्हणूनच त्यांना योग्य पद्धतीनं दूध मिळावं यासाठी आपली भूमिका खूप महत्त्वाची आहे. जर बाळ थेट स्तनपान करू शकत नसेल तर आईला हाताने दूध काढायला शिकवणं खूप गरजेचं आहे. चला या सोप्या 4 स्टेप्स पाहूयात. आईचं मन शांत आणि प्रसन्न असावं. थोडा पाठीचा मसाज, हातांचा व्यायाम किंवा गरम पाण्याने शीक घेतल्यास दूध काढणं सोपं होतं. बाळ जवळ असल्यास त्याला जवळ घ्या. जर बाळ दूर असेल तर त्याचा विचार करा किंवा फोटो समोर ठेवा. यामुळेही दूध सहज येतं. दूध पुढे आणण्यासाठी स्तनाला हलक्या हाताने मसाज करा. बोटांनी मागून पुढे दाब द्या. हळूवारपणा ठेवा, कारण दुखायला नाही पाहिजे. दूध काढताना निपलच्या 1 इंच मागे सी आकारात पकड घ्या. बोटे व अंगठाने मागे रेटा द्या आणि दूध बाहेर येईल. बाळाला काढलेलं दूध पाजण्याचे 3 पर्याय आहेत. वाटीने पाजणे, स्थिर बाळ असेल तर ही पद्धत सर्वोत्तम आहे. चमच्याने पाजणे, सुरुवातीला वाटीने पाजण्याचा सराव जर आईला नसेल तर ही पद्धत थोडी सोपी वाटते. पेलडाईने पाजणे, पेलडाई हे लांब टोक असलेले स्टीलचे भांडे आहे. काही ठिकाणी कमी वजनाच्या बाळाला दूध पाजण्यासाठी वापरले जाते. बाळा श्वासोश्वास, दूध ओढणे आणि गिळणे या क्रियांमध्ये समतोल ठेवत नसेल तर अशा बाळांना पालाडाईने दूध पाजणे योग्य ठरतं. फायदे काय आहेत तर कप किंवा चमच्यापेक्षा किंवा वाटीपेक्षा पेलाडाईने दूध पटकन पाजता येतं आणि दूध बाहेर कमी प्रमाणात सांडतं. आता पाहूयात कमी वजनाच्या बाळांची खास काळजी. जन्मतः बाळांचं वजन किती किलोपेक्षा कमी असेल तर त्याला कमी वजनाचं बाळ म्हणतात, ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशा बाळांना कुपोषण, संसर्ग, वाढ खुंटणं किंवा मृत्यूचा धोका हा जास्त असतो. म्हणूनच अशा बाळांना SNCU, NBSU किंवा पोषण केंद्रातील विशेष काळजीची गरज असते. तर आशाताई, तुमचं काम म्हणजे आईला आणि कुटुंबाला योग्य माहिती देणं आणि त्यांना मार्गदर्शन करणं. त्यामुळं आईला समजून सांगायचं आहे की बाळाला दिवस रात्र दर 2-3 तासांनी स्तनपान द्यावं. बाळ झोपेत असेल तर त्याला हलकेचे थोपटून जागं करून स्तनपान द्यावं. थेट स्तनपान शक्य नसेल तेव्हा वाटीच्या मदतीनं, पॅलाडाईच्या मदतीनं किंवा चमच्यानं दूध पाजावं. त्यानंतर आईला kangaroomothercare समजून सांगा, कारण आईच्या उबेमुळे बाळाचं आरोग्य सुधारतं. आता दूध साठवण्याची माहिती. सामान्य तापमानात झाकलेल्या भांड्यात 6 तास दूध ठेवता येतं. फ्रीजमध्ये 2 ते 3 डिग्री तापमान जर असेल तर 24 तास हे दूध टिकतं. पण वेळेत न वापरलेलं दूध मात्र फेकून द्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, आशाताईंची भूमिका. तर आशाताई, तुम्ही आईला समजून सांगितलं, धीर दिला तर ती नक्कीच आत्मविश्वासाने बाळाला दूध पाजेल. तुमच्या मार्गदर्शनामुळे आई आणि बाळाचं आरोग्य सुधारेल आणि कमी वजनाची बाळंही निरोगी वाढतील. लक्षात ठेवा, 6 महिने फक्त आईचं दूध द्यायचं आहे. नंतर योग्य आहारासोबत स्तनपान हीच बाळाच्या आरोग्याची गुरुकिल्ली आहे. तुमच्या सेवेमुळे आपला समाज अधिक निरोगी राहत आहे, मजबूत होत आहे आणि पुढेही नक्कीच होईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपल्या गावातील सर्व मातांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.